नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बाहेर छान पाऊस पडतोय, तर चला तर मस्त गरम गरम असं चिकन 65 बनवूयात. तर इथं मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्याला आपण आता मॅरिनेट करणार आहोत. तर इथं मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, गरम मसाला आणि धणे पावडर एकत्र करून घातलेली आहे, जिरा पावडर पाव चमचा घातलेली आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, हळद घातलेली आहे. त्यानंतर आपला कढीपत्ता जो असतो तो असा बारीक करून आपण त्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, तुम्ही इथं फूड कलरसुद्धा वापरू शकता, तो घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि चिकन 65चा मसाला मिळतो तो एक अर्धा चमचा घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दही घालायचं आहे, थोडं 1 ते 2 चमचे घालायचं आहे. त्यानंतर राईस फ्लोअर आणि कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे आणि वरून थोडंसं लिंबू पिळून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला
ओल्या सरींची कोणी मशाल जाळली,
पूर्ण कोट करायचं आहे. त्यानंतर आपण ते झाकून ठेवायचं आहे. जवळजवळ 1 तासासाठी आपण ते झाकून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये.
नाचे मन माझे हे पावसात का मजला मिळाली.
तर जवळजवळ 1 तास झाल्यानंतर हे छान आपलं असं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर मी इथं थोडंफार एअर फ्रायरमध्ये करून बघणार आहे, एअर फ्रायरमध्ये करून पाहणार आहे की कसं होतं. तर मी इथं जास्त नाही, एक 4-5 पीस करून पाहणार आहे. उगाच खराब झालं तर सगळंच खराब व्हायला नको, यासाठी मी थोडंफार आधी एअर फ्रायरमध्ये करून बघणार आहे. तर इथं हे मी टायमिंग वगैरे सेट केलेला आहे. चला तर बघूयात आपण कसं बनतं. तर आता आपण रिझल्ट बघू शकता, छान झालेलं आहे, असं काही खराब झालेलं नाही आहे. तर छान जसं आपण फ्राय करतो त्याप्रमाणेच हे छान झालेले आहेत. तर आता ह्या झालेल्या चिकनला आपण छान तडका द्यायचा आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घालायचे आहे. त्यानंतर आपली उभी चिरलेली मिरची घालायची आहे, घालायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे.
कढीपत्ता.
त्यानंतर आपले जे पांढरे तीळ असतात ते टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालतं. तर छान असे तडतडले की मग त्यामध्ये आपण फ्राय केलेलं चिकन घालायचं आहे. तर आपलं हे छान असं चिकन 65 तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नोटिफिकेशन येऊन जातील व्हिडिओचे.
पावसात वेडे मन मोर नाचले, श्रावणात भिजले घनघोर नाचले, पायी मी प्रेमाची.